राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार भरत शेठ गोगावले यांची पोलादपूर शहरात भव्य रॅली संपन्न झाली असून श्री काळभैरवनाथ महाराजांचे दर्शन घेऊन छत्रपती शिवरायांना अभिवादन करून रॅली काढण्यात आली. यावेळी ठिकठिकाणी शहरातील नागरिकांकडून आमदार गोगावले यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. तसेच पोलादपूर शहर शिवसेनेच्या माध्यमातून भव्य हार जेसीबीच्या माध्यमातून आमदार गोगावले यांना घालून सन्मानित करण्यात आले. रॅलीनंतर जनसेवा शाळेच्या मैदानात भव्य सभेत आमदार गोगावले यांनी विजय चौकार मारण्यासाठी जनता सज्ज आहे, कारण ही निवडणूक जनतेने हातात घेतली आहे असे प्रतिपादन करत मतदारसंघातील प्रत्येक गाव, वाडी, वस्तीचे नाव सांगू शकतो, काम सांगू शकतो असे सांगितले. यावेळी महायुतीमधील पदाधिकाऱ्यांनी भाषणात आपले मत मांडले. यावेळी कोकरे महाराज, जिल्हा सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे, भाजप जिल्हा उपाध्यक्ष मनोज भागवत, कर्नल किशोर मोरे, राष्ट्रवादीच्या अपेक्षा कारेकर, आरपीआयचे सुदाम मोरे यांनी भाषण केले. यावेळी नगरसेवक प्रसाद इंगवले यांनी मुख्य रस्त्यावर रेड कार्पेट टाकून भव्य पुष्पहाराने जेसीबीद्वारे आमदार भरत गोगावले यांचे स्वागत केले. तर महासभेचे सूत्रसंचालन लक्ष्मण मोरे यांनी केले. झंझावात न्यूजसाठी सचिन मेहतासह देवेंद्र दरेकर, पोलादपूर.
आम्ही एससीमध्ये झोपलो नसतो आणि म्हणून त्यांची जेवढी मेहनत आहे ती फार मोठ्या प्रचंड प्रमाणात आहे. म्हणून माझ्या सर्व सैनिक मंडळींना माझा सॅल्यूट आहे तुम्हाला. मगाशी कोकरे महाराजांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यांची फार तळमळ आहे, तडफड आहे. भरतशेठच्या प्रचाराला यावं आणि जनतेला संबोधित करावं म्हणून त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं. त्यांना थांबवलं नसतं तर अजून अर्धा तास काही ते थांबले नसते, परंतु कारण ते कीर्तनकारच मंडळी आहे, त्याच्यामुळे कीर्तनकार व्याख्यानकार, काल पण एक व्याख्यानकार आले होते बोलताना इथं <clears throat> चंद्रकांतनी नाव घेतलं, आम्ही त्यांना सन्मान देत होतो, कारण शिवाजी महाराज संभाजी महाराजांवरचे फरडे वक्ते म्हणून त्यांची ख्याती आहे. असो, काल ते एका इथे सभेला आले, काही बोलतो अकलेचे तारे तोडून गेले. आम्ही त्याबद्दल काय बोलणार नाही आहे, कारण आता सगळ्यांनी सांगितलं. <clears throat> Chandrakant <clears throat> आणि लक्ष्मण, तुम्ही दोघांनी ते 2-3 पुस्तकं त्यांना पोस्टाने पाठवून द्या, ते भरताची भेट आहे म्हणून त्यांना सांगून द्या. <clears throat> मंडळी, या काही मंडळींना पोलादपूर तालुक्यामध्ये किती ग्रामपंचायती आहेत, किती गावं आहेत, किती वाड्या आहेत आणि किती वस्त्या आहेत हे सांगू शकत नाही आहे.
त्या अंधारे बाईने असा अंधार निर्माण केला की आनंद गीते जे अंधारामध्ये गेले ते विधानसभेला बी कुठे दिसत नाहीत आपल्याला.
ग्रामस्थांना मदत केली, लोकांना मदत केलेली आहे. काही थोर लोक अशी म्हणतात की जनतेची स्मरणशक्ती नेहमी कमी असते, परंतु या महाड पोलादपूर मतदारसंघातील जनतेची स्मरणशक्ती ही कमी नाहीये, तर त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती आहे की मत कोणाला द्यायचं आहे.
वापरले. आता नरेंद्र मोदी तुमच्या हातात कॉम्प्युटर देतात. नरेंद्र मोदी तुमच्या हातामध्ये, वा वा, तुमच्या हातामध्ये कॉम्प्युटर देतात. तुम्ही आमच्या हाताला हात द्या, भाऊ म्हणून जगू, एक तरफ महाराष्ट्राचा विकास करू, विकासाची गंगा आणून या महाराष्ट्राला परत एकदा छत्रपतींचं स्वराज्य मिळवून देऊ. असं सगळ्या माझ्या इतर दलित बांधवांना सुद्धा हात जोडून विनंती करतो की तुम्ही कुणाच्या हातातली कठपुतळी बनू नका. तुमचा राजकारणासाठी जातीचा उपयोग केला जाईल. आम्ही जाती, पंथ, धर्म, संप्रदाय सोडून आम्ही एक भारतीय म्हणून एकत्र येणं गरजेचं आहे आणि काळाची गरज आहे.
त्याही पेक्षा चार पावलं पुढे जाऊन काम करणारं असं आपलं नेतृत्व आहे. मंत्री मंत्री हा नुसतं देखावा झाला, दिवा आपण म्हणतो लाल दिवा लाल दिवा, पण त्याच्यापेक्षा चार पावलं पुढे जाऊन काम करणारे आपले आमदार आहेत. आपण सर्वजण पाहतोय की गोरगरीब जनता, खेडोपाड्यातली जनता आधी सकाळी मला वाटते उजेडात पण नसेल तर शेठच्या घरातली गर्दी ही आपल्या सर्वांना ज्ञात आहे.
आणि आपण पक्ष म्हणून नव्हे तर एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण त्यांच्याबरोबर उभं राहू. आणि त्या दृष्टीनं आमच्या सर्व समाजातील ज्येष्ठ श्रेष्ठ सगळे जी मंडळी आहे ती आज गेल्या 8-10 दिवसामध्ये आपणासाठी झटत आहेत. मी एक विनंती करतो की साहेब, आपल्याला महाराष्ट्र घडवायचा आहे, त्यासाठी आपण विधिमंडळात असाल, परंतु माझ्या मुलांचं शिक्षण, आरोग्य ह्या दोन बाबी सगळ्यात महत्वाचं आहे. हे जे चाललेलं अतिशय महागडं शिक्षण आहे ते.
की मोदी आहे तिथे, कारण की मोदी म्हणतो आज चिरेन पाकिस्तान आणि चायना, तुला आज चिरून मारेन, आणि हे दोघे घाबरतात.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.